जिल्हा दूध संघ या संस्थेची 42वी वार्षिक सर्वसाधारण सभा संचालक औदुंबर वाडदेकर यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभेमध्ये विषयपत्रिकेवरील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. उपस्थित सर्व सभासदांचे स्वागत संचालक विजय एलपले यांनी केले. सभेचे विषयपत्रिका वाचन संघाचे प्रभारी व्यवस्थापकीय संचालक सुजित कुमार पाटील यांनी केले. सदर सभेमध्ये संघाचे प्रगतीचा अहवाल ज्येष्ठ संचालक व सभेचे अध्यक्ष औदुंबर वाडदेकर वाचन केले. सदर सभेसाठी दूध उत्पादक सभासदासमवेत संघाचे संचालक मारुती लवटे, शंभूराजे मोरे, राजेंद्र मोरे, राजेंद्रसिंह पाटील, राजेंद्रसिंह राजे भोसले, मनोज गरड, विजय एलपले, बाळासाहेब माळी, मारुती ढाळे हे उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन संघाचे अधिकारी उत्कर्ष चौरे यांनी केले. एकंदरीत संघाची 42वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आभार प्रदर्शन संघाचे ज्येष्ठ संचालक विजय एलपले यांनी केले.